घ्या गाडी घ्या माग.
लावा.
Osa vloger जीवनात रंग, खाणं फिरणं आठवणी संग. अ, अ, अ.
हॅलो गाईज, आता आम्ही चाललोय फिरायला. नाही, हॅलो गाईज, आता आता मी आली शा- शाळेतून. आम्ही चाललोय फिरायला. अं, कुठे चालले हे तुम्हाला आम्ही दाखवतो.
सरपंच तिचा वाढदिवस आहे. ओके.
हा कुणाला आपला बंगला पाठीमागच बांधलेला.
सरपंच.
कोणाचा?
बघ, आणि मध्ये दादांना काही काम नाही.
फार्म हाऊस आहे आमचं.
बंगला बांधून झाला त्यांचा.
बांधून झाला.
फार्म हाऊस आहे आमचं.
राहायला कधी येणार? राहायला कधी येणार आहेत मग?
राहायला आता काय ते बाहेर भाडे भाडे कमी ठेवलं तिथं.
भाड्याने दिलाय ना दादा.
हा का? बरं बरं. ही शेती आपलीच आहे वाटतं मग.
इकडे सगळ्यांनी बंगले बांधलेत भारी भारी.
अरे स्वप्न हे बघ,
आणि नांदेला जाणार नाही
ही एवढी
हा, तेच ना मग.
मग.
एवढी शेती सगळी मोरे दादांची आहे.
दादाला एक बापा खुरपायला लावा बरोबर वहिनी.
हे जेसीबी, हे जेसीबी आपलं वाटतं.
वहिनी, दादाला एक बापा खुरपायला लावा.
कंस्ट्रक्शन चालू आहे कुठंतरी.
हा.
नंबर.
स्वप्नात सुद्धा जीवन जगलं पाहिजे माणसं.
मग त्याशिवाय स्वप्न पूर्ण होत नाहीत.
मग जगलंच पाहिजे मग.
आणि स्वप्न का म्हणून बघायचे नाही माणसाने? ठीक आहे, आता पूर्ण बघ पण उद्या आता मी विमानात करणार आहे ना.
होतं पण झालं कसं? बर का?
आणि जाणार.
ऐकू, मी तुला घेऊन चाललोय आखाड साजरा करायला.
जंगलात जंगलात सोडायला घेऊन चालले.
धोरण आणलं पण कसं आहे, जास्त नको चरत जायला ना लांब.
इकडे सगळीकडे जंगल जंगल.
धोरण आणलं रे चांगला.
काय म्हणतात त्याला ते? काय शब्द आहे ना त्याला?
हा,
साप नाही,
साबार.
सवर्णच काहीतरी आहे.
चला.
सराट, सराट, हा सराट.
चार आठ चार आठ.
Uh, hit that bass line nice and slow. Yeah. Talk box singing, let the rhythm flow. Uh-huh. Palm trees swaying, do you feel that breeze? Rolling down the boulevard, feeling at ease.
Flower घे, flower.
Cruising, moving on that West Coast ride.
आले मी चांगला तुझे.
Say barbecue flames and the ocean tide.
संध्याकाळी
Catch the vibe, keep it alive. So real, so true. This laid back life's just what we do. Chilling at the cookout, grab a plate. Got ribs, got wings, I just can't wait. Mm-hmm. Talk smack with the homies, laugh till we cry. And the beat still bumps as the sun says good goodbye. Now throw your hands up if you feel this breeze. Come on. West Coast vibing got you weak in the knee. Uh-huh. Low riders bouncing with the funk turned high.
Sanu, पीछे देखो, पीछे.
Under neon skies, man, we're feeling fly.
Sanu, Sanu, तुला बोलायला लावलंय मी.
Cruising, cruising.
Hit that bassline nice and slow.
Vadaj धरण.
काय तुमच्या गाडीत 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 हा इकडे काय आहे एवढं?
काय डीजे लावलेत काय माहित.
काका, तुम्ही फोटो कुठं काढ?
एवढं
तिथून इथून
मामा
ममम ममम
हा ना, मम मम आपल्याला मम्मम कडे जायचंय, चल
ममम मध्येच जायचं शंभर शंभर करायला. करणार ना?
शंभर शंभर करायचं ना?
अरे काय आंघोळ करायला तुला एवढा लांब आणलंय आम्ही.
नाही.
मग तू केली का सकाळी आंघोळ? हा, आंघोळ केली तू सकाळी? केली? मग आता नाही करायची?
मामा
मामा
मामा.
शेकोटी चालू आहे गाईज. मग तुमची गाडी रिवर्स फिरवा, तुम्ही चुकीच्या रस्त्याला चाललेत. हम्म.
तुम्ही ब्लॉग बनवता बनवता इकडे आले डायरेक्ट.
खरंच लागलं पडलेलं.
<laughs>
मला लागलं नाही.
किती पाणी आहे
तुम्ही इकडे काढले होते फोटो मागचे.
तिकडे तिकडे.
इकडे जायला हे करा.
नाही ग, फुल भरले. आम्ही तिथं काढले होते. खाली बघ, खाली बघ.
खाली बघ.
देखो पाणी पाणी, आज दिल है पाणी पाणी.
अरे बाबा, लय भरायचं बाकी अगं. हा अजून लय म्हणजे लय.
नको का सटकशील.
स्वराज बोल.
पाणी
दाखव सानू, जीन्स ओली होईल.
स्वराज, काय उचलायचं नाही.
थांब,
स्वराज, स्वराज, सांगितलेलं कळतं का? उचलू नको म्हणून.
दिसते असं
हा, मी टाकते आता.
सानुरी.
दोनच पडले.
छी, किती केमिकल आहे.
Concrete dreams where the neon glows. Every block tells a tale the whole city knows. Rhythms in the shadows where the cold wind blows. Life's a gamble on these streets, anything goes. Boom bap echoes through the alleys at night. Soulful samples lift the darkness to light. Deep kicks.
मी हा दगड सपाट दगड पाण्यात टाकणार आहे.
एक तरी उजेड आहे तोपर्यंत काढून घे.
किती वेळ किती टप्पी पडतात बघूया.
ओय परी.
कुठे गेला? काय दिस बोला.
ए, अंकू
माझ्याकडे पण दगड आहे.
ये ना का.
किती टप्पे जातात बघा.
दोन.
दोन टप्पे गेलेत.
हे बघा, कपल कपल फोटोशूट चालू आहे.
आणि मुलांचं खाऊ चाललंय.
आणि इकडे खाऊ गल्ली चालू आहे.
सगळी लहान मुलं खाऊ खातायत.
सगळ्यांचं काही ना काही खाणं चाललेलंच आहे. हे पण लहान मूल खातंय. कुठे आलेत तुम्ही?
वड वडदा हा.
वडजला. काय बघतायत आता?
आठवले कॉमेडी गडी.
पाणी पाणी.
पाणी डॅम, वडज धरण.
मला लई कॉमेडी आवडते रे.
काय आहे? तो म्हणतोय हा धबधबा आहे.
पटकन कर ग बाई.
पाणी बघितलंय म्हणून मुलांना काही राहवत नाही, म्हणून सगळ्यांनी जीन्स वरती करून घेतलेले आहेत. पाण्यात उतरल्याशिवाय त्यांना काही करमणार नाही. हे बघा, एक मोठं मेंबर एक.
नाही पण झाकण आपलं. हे बघ, झाकण आपलं.
स्वर ओमला दाखवलेलं. स्वराजनी पण पॅन्ट जीन्स ओली केली ना, परीनी नाही केली फक्त.
तुम्हाला माहित आहे का? अंधार पडलो, थोडं उजेड पाहून अर्धा तास लवकर आला असता लय भारी फोटो आले.
दादांचा मूड गेलाय फक्त फोटोशूट नाही झालं व्यवस्थित म्हणून.
मोरे काका,
मोरे काका फुल फेमस झालेत आपल्या ह्याच्यात आता.
मोरे काका.
अ, काय काढ रे? ए काय काढ, काय काढ, ए काय काढ?
तो म्हणतोय धबधब्याला आलोय आपण.
नाही रे बाई, बूट जरा व्यवस्थित हं. काय आणली काढून दुकान इकडे इकडे चल.
आपलं हे
संकटकालीन मार्ग आहे काका. काय रे, काय माहिती आहे ना?
नको.
काय रे,
हा,
दीदी ब्लर येतात ते.
फक्त लांब लांब नाही तर आमची पॅन्ट भिजून. नाही, थोडस
आंटीला पण दे हा का? हा, आंटीला पण दे जा, आंटीला पण दे, तू पण खा जा, आंटीला दे जा.
दे फेकून तिथं झालं असेल तर.
तोंडात बोट घालायची बरं. हा,
अरे तिकडं पाणी आहे, पाणी चांगले.
पिशवीत टाका. आय पिशवीत पिशवीत टाकायचं होतं ना.
मी तिकडे
जागा नाही म्हणतात लेडीज, जागा नाही तिथं, चांगली जागा भेटणार थोडी पॅकिंग
स्वराज ते उचलून तिकडे जाऊ. अरे पण मी इथं
नंबर लावून घ्या. नाही
चल चल, पटकन खा ग बाई.
सगळं ऑर्डर वगैरे देऊन आलो होतो.
पण
हे आहे फोटोग्राफर नवीन.
पाणी काय करतो? पाणी उडवायला,
नाही ना, पाण्यात नाही ना बाबा, पुढं पुढं डॉल्फिन आहे
पाणी उडवायला
तुला काही न- डोळे उघडे ठेवता येत नाही का ग मम्मी?
तिथे खेळा.
तिथं काय खेळू आम्ही?
बाकी असतील
मला पकडून दाखव परी.
चलो.
लगेच.
इथे लावली आहे रेस. ए बस बस.
पक्ष्यांचा आवाज.
काही आता आम्ही निघालो, आमचं जेवण झालंय.
छान छान जेवलोय आता आम्ही.
आम्ही
काय खाल्लंय आता? छानपैकी भाता खाल्लाय, चप्पा खाल्लाय, भाकरी खाल्ली.
आता आम्ही निघालोय घरी.
चला आता आम्ही निघालोय, चला.
हा, सोबत परी पण आहे तुझ्या.
बाय बाय.
सोबत परी पण आहे, दाखव परीला पण.
असं आमचं वेगळं आहे का?
हा.
वेगळं आहे का आमचं शूटिंग काढायचं?
हा.
फुल स्क्रीन कर ना आणि इकडं इकडं आण.
हम्म. चला, bye bye, good night. Yes.
घ्या गाडी, घ्या माग.
लावा.
धरा ना.
आता दिसतोय तरस काही.
हा, तरस.
तरस म्हणजे काय ग?
तरस म्हणजे कोल्ह्याचा एक प्रकार.
हो, हल्ला करतो बरं का हे पण माणसं.
हो ना, डेंजर माणसं, माणूस पण मारतो.
हा.
हम्म, छान दिसतंय बघ आता.
हा हा
आता अटॅक का नाही करत आहे काकी?
अटक.
राईट घे, राईट
म्हणजे अटॅक अटॅक. दादा, मोठी गाडी आली.
बसला.
टच करा, वर करा लाईट, करा वरती.
गेलं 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 गेलं.
ए, कॅनल मध्ये इकडे ऊन घालते आपली. आहे ना.
गेला.
गचके असते.
हा, गेला नाही.